Hi, hello, good evening सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावो. तर तुम्ही याआधी पूजाच्या डोहाळे जेवणाचे आपले दोन ब्लॉग येऊन गेले, तर तुम्ही त्याला खूप सारं प्रेम दिलं आहे, तर त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. आणि तुम्हाला खूप आवडले, जसं तुम्ही बघितलं मग पूजाच्या डोहाळे जेवणात एंट्री खूप सुंदर केली होती, म्हणजे काहीतरी युनिक करण्याचा प्रयत्न केला होता आम्ही, तर ती पण तुम्हाला आवडली. त्यानंतर मग काही बा म्हणजे जो ग्रुप आलेला होता आपला काही लेडीजचा, तर त्यांनी पण खूप छान डान्स वगैरे केले, तर तुम्ही ते पण बघितले. आपल्या सर्व फॅमिलीचे पण काही ना काही त्यांनी डान्स डान्स म्हणजे काही ना काही खेळ घेतले, ते पण बघितले. खूप छान वाटत होतं आणि काहीतरी युनिक करण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर तुम्ही बघताय सर्व झालं. त्यानंतर मग आता ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू केला होता. थोडा उशीर झाला होता कारण कार्यक्रम थोडासा लेट चालू केला, त्यामुळं मग सर्व ॲडजस्ट करायला थोडा वेळ झाला ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला. पण मग तरी पण मग आता तुम्ही बघताय ओटी भरण्याचा कार्यक्रम पण चालू केलेला होता. तर सर्वात आधी ओटी सुरेखा मावशीने त्यांनी भरली होती. तर सुरेखा मावशी म्हणजे माझ्या मिस्टरांच्या सख्ख्या मावशी आहे. आणि तुम्ही आता बघताय की मी पण पूजाची ओटी भरते. तर खरंच हा दिवस खूप म्हणजे खूप छान आणि खूप आनंदात गेला आणि सर्वच जण खूप खुश होते. आणि सर्वांनी पूजासाठी साडी आणि ओटी भरताना साडी, नारळ सर्व घेऊन आलेलं असतात. तर ही बघा, सर्वजण विचारत होते की सासरच्यांनी साडी, तर ही साडी घेतली होती पूजाला, पण एवढ्या काही गडबडीत तुम्हाला दाखवायचं राहून गेलं. तर नक्की आता निवांत झालं थोडं, तर मग आम्ही ती दाखवू तुम्हाला पुन्हा. तर बघा आता मी आणि पूजाने मस्त फोटोज काढले आणि खूप म्हणजे जेवढ्या लोकांना सांगितलं होतं तेवढे सर्वजण आलेले होते आमच्या फॅमिलीमधले. आणि आता ह्या काकू आहे, ह्या मिस्टरांच्या चुलत काका आहे, तर त्यांच्या मिसेस आहे. तर आज तुम्हाला मी काही जणांची ओळख करून देते. काही जण तुम्हाला यात नवीन दिसत असतील, कारण म्हणजे प्रत्येकजण दरवेळेस व्हिडिओ दिसत नाही का, आणि तुम्हाला पण सर्वांची ओळख नाही आहे. तर आता ज्या ओवाळताय तर त्या आमच्या ननंदबाई आहे, चुलत ननंदबाई, तर त्यांच्या सासूबाई आहे. आणि ह्या पूनमताई, तर ह्या मिस्टरांच्या मोठ्या काकांची मुलगी आहे, त्या नाशिकला राहतात. तर त्या पूनमताई, तर त्या पण आलेल्या होत्या डोहाळ जेवणासाठी. तर त्या पण खूप छान, म्हणजे त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे. तर त्या आमच्या म्हणजे का मिस्टरांच्या सख्ख्या काकाच्या मुली मुलगी आहे त्या, तर त्यांनी पण पूजाची ओटी भरली. त्यानंतर आता ज्या आल्या आहे तर त्या मिस्टरांच्या आत्या आहे, तर दो तीन नंबरच्या आत्या आहे मिस्टरांच्या, तर त्या अलिबागला राहतात. आणि ज्या ग्रीन साडीवाल्या आहेत तर त्या पण मिस्टरांच्या आत्ती आत्याची मुलगी आहे शिवानीताई, तर त्या पण सर्व नाशिकवरनं आलेल्या होत्या. आणि तुम्ही बघता आता सध्या ना खूप गर्दी झालेली होती, कारण सर्वजण लेट झालं होतं, काही ज काही जण जेवायला गेले होते आणि काही जण ओटी भरायला थांबलेले होते. तर ह्या श्रद्धाताई, तर ह्या पण मिस्टरांच्या काकाची मुलगी आहे.
तर त्या पण आलेल्या होत्या. आणि ही सर्वांची लाडकी आपली रोशनी दिदी, तर ती पण आलेली होती, तर तिने पण ओटी भरली. त्यानंतर मामींनी पूजाची ओटी भरली. म्हणजे जेवढे जण आलेले होते सर्वांनी पूजाची ओटी भरली. आणि हा कार्यक्रम मुळातच आपण म्हणतो ना सातव्या सातव्या महिन्यात ओटी भरण्याचा कार्यक्रम असतो, तर हाच तो मेन कार्यक्रम असतो. त्यानंतर मग आपल्या आमच्या वहिनी, तर तिने पण ओटी भरली. त्यानंतर माझी मम्मी मम्मी पण नाशिकवरून आलेली होती. मम्मीने पण मस्त पूजाला साडी घेतलेली होती, तर तिने पण मम पूजाची ओटी भरली. तर तुम्ही बघता आता ग गर्दी झालेली होती, कारण प्रत्येकाला जेवायला पण जायचं होतं आणि ना साधारणतः दहा साडेदहा वाजले होते तेव्हा हा कार्यक्रम चालू केला. त्यामुळे मग प्रत्येकालाच घाई झाली होती. तर एक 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 जण म्हणजे असं सर्वजण रांगेत उभं राहून ओटी भरायला सुरुवात करत होते. आणि त्यानंतर मग ओवाळायचा का म्हणजे ना पाच सुवासिनींनी ओवाळून हळदी कुंकू लावून मग ओटी भरली. त्यानंतर मग प्रत्येकजण जर ओवाळत बसलं असतं तर मग खूप उशीर झाला असता. त्यामुळे मग त्यानंतर पाच किंवा सात सुवासिनींनी पूजाला औक्षण केलं, हळदी कुंकू लावलं, त्यानंतर ओटी भरली. मग फक्त ओटी भरण्याचा कार्यक्रम केला, म्हणजे मग फक्त ह स साडी आणि नारळ देऊन ओटी भरली. आणि तुम्ही बघताय जो आम्ही रुमाल बनवलेला होता तर तोच ठेवलेला होता आणि त्यावर मस्त श्रीकृष्णाचं चित्र पण काढलेलं होतं. आणि त्यानंतर म्हणजे असं म्हणजे नंतर सर्वजण म्हणत होते की बरं झालं तुम्ही त्याच्यावर श्रीकृष्णाचं चित्र काढलं, म्हणजे कोणाची जर दु म्हणजे वाईट नजर असेल तर ती त्याच्यावर जाऊन आपला म्हणजे देवरक्षण करतो आपल्या बाळाचं. त्यामुळे मग ते म्हणजे ते आमच्या असं डोक्यात नव्हतं, पण आम्ही ते असंच बनवलं होतं. पण त्यानंतर असं प्रत्येकाने थोडासा निष्कर्ष लावला आणि ते पण चांगलं झालं की देवाचं चित्र असल्यामुळे काही म्हणजे असं वाटलं नाही. तर बघा आता जया दीदी पण पूजेची ओटी भरते. आणि हा क्षण जसं म्हणतात की प्रत्येकाच्या आयुष्यात हा क्षण खूप जास्त महत्त्वाचा असतो, तसं पूजाच्याही आयुष्यात हा जो क्षण आहे तर तो खूप आनंदाचा होता आणि ती पण खूप जास्त हॅपी होती आणि तिच्यामुळे आम घरातले पण सर्वजण खूप जास्त हॅपी होते. आणि त्या दिवशी भरपूर जणं म्हटले की आम्हाला ऋतूची पण गुड न्यूज ऐकायची आहे. तर असं म्हणतात ना की प्र म्हणजे प्रत्येक प्रत्येकाची वेळ असते, त्यावेळेस देव प्रत्येकाला म्हणजे ठरलेलं असतं त्यावेळेत तो देतो. तर नक्कीच तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने ते पण लवकरच तुम्हाला गुड न्यूज ऐकायला येईल, तर काळजी करू नका त्याची. आणि ती गुड न्यूज पण तुमच्यासोबत आम्ही लवकर ज्या वेळेस येईल त्यावेळेस लवकर शेअर करू. आणि आम्हाला माहिती की तुम्हाला सर्वांना त्या गुड न्यूजची पण खूप जास्त आतुरतेने तुम्ही सर्वजण वाट बघताय, तर नक्कीच ती पण गुड न्यूज तुम्हाला मिळेल. तर चला आता हे ब म्हणजे मिस्टरांच्या मामी, ह्या सर्व मामी आहे मिस्टरांच्या आणि ह्या वहिनी, तर त्या पण आलेल्या होत्या. आणि तुम्ही इथे बघताय सरला मामी, तर सरला मामी ना जे पण पूजाला ओटीचे सामान देत म्हणजे साडी आणि नारळ आणलेलं होतं, तर त्या एका साईडला ठेवत होत्या, कारण तिला ते जड झालं असतं. त्यामुळे मग ज्यांनी ओटी भरली मग ते पटकन साडी आणि नारळ घेऊन दुसऱ्या एका आम्ही पिशवी ठेवलेली होती, त्या पिशवीमध्ये टाकत होत्या. त्यामुळे पटापट सर्वजण म्हणजे त्यामुळे सर्व व्यवस्थित साड्या आणि नारळ वगैरे ते वेगवेगळं करून त्यांनी ठेवलं होतं, त्यामुळे एवढी काही गडबड झाली नाही. आणि रिद्धी बघा, रिद्धीचं काहीतरी चाललेलं होतं. आणि त्यानंतर ही सानू आणि रिद्धी मस्त पूजा त्यांच्या पूजा मामीला असं फूल देत आहे. त्यांना पण ओटी भरायची होती, पण मग त्यामुळं मग सर्वांनी त्यांच्या हातात फूल दिलं आणि म्हटलं चला फुलच द्या पूजा मामीला. त्यामुळं मग त्या त्यांना फूल देत होत्या. आणि रिद्धी बघा गहू टाकते कशी. ह्या पु शुभमचा मा मम्मी आहे. तर शुभम म्हणजे मिस्टरांचे जो मामाचा मुलगा, जो तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये दिसला असेल ज्यावेळेस पूजा बड पूजाचा बड्डे केला त्यावेळेस पण तो त्यांच्यासोबत होता, तर तेच आहे ते. तर आता आमच्या मम्मी म्हणजे आमच्या सासूबाई, तर त्यांनी पण पूजाची ओटी भरली. आणि खरं सांगते, त्या आम्हा दोघींना पण अगदी मुलीप्रमाणे जीव लावतात. म्हणजे त्यांना मुलगी नाही आहे, दोन्ही पण मुलंच आहे. तर त्या आम्हाला दोघींना पण अगदी त्यांची मुलगी समजूनच प्रत्येक गोष्टीत, म्हणजे असं म्हणतो ना की कधीच असं सुनेसारखं वागवत नाही, तर मुलीसारखंच वागवतात. तर प्रत म्हणजे तुम्ही पण खूप जणांनी कमेंट केलं आहे की तुमच्या सासूबाई खूप छान आहे, तर खरंच त्या पण खूप छान आहे. त्या पण आम्हाला म्हणजे प्रत्येक गोष्टीत मदत करत असतात आणि काही ना काही त्यांना पण त्या पण सुचवत असतात, असं करा तसं करा. आणि बघताय की त्या पण खूप हॅप्पी होत्या. आणि त्यानंतर आम्ही मस्त फॅमिली फोटो काढला. आणि रिद्धी पण बघा, रिद्धी पण होती, फक्त मिस्टर तिकडे जेवण जेवणं चालू होते, त्यामुळे मिस्टरांची थोडी गडबड चालली होती सर्व पाहुण्यांकडे बघायची, त्यामुळे मग ते तिथे होते. आणि इथे त्यानंतर छाया मावशी म्हणजे पूजाची आजी, तर तिने पण पूजाची ओटी भरली. ओटी नाही भरली भा त्यांना म्हणजे अर्चना वहिनीने ओटी भरली होती, त्यामुळे मग मग छाया मावशीने तिचं फक्त औक्षण केलं आणि आशीर्वाद दिले. आणि त्यानंतर ही पूजाची आत्या, पूजाची आत्या आहे, तर आत्याने पण मग शेवटी पूजाची ओटी भरली, कारण आधी खूप गर्दी चालली होती, त्यामुळे मग त्या बोलल्या आम्ही निवांत ओटी भरतो, काही नाही मात. आणि इथे बघा छाया मावशी तिचं कुंकू पुसते, कारण खूप जणांनी कुंकू लावलं होतं, तर ते थोडं जास्त मोठं झालं होतं, तर तिने ते पुसलं. आणि ह्या बघा आमच्या आजी, आमच्या आजी म्हणजे आता बाळाच्या होणाऱ्या पणजी, तर यां म्हणजे गणेश भाऊ आणि हे यांचे नातू आहे, तर आता आजी पण पणजी होणार आहे, तर पणजी होण्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही बघू शकता. तर त्या पण खूप जास्त हॅप्पी होत्या. आणि सर्वात शेवटी पूजाची ओटी पूजाच्या मम्मीने भरली, कारण तुम्ही बघताय छाया मावशीच्या हातात ओलं नारळ आहे आणि आमच्याकडे आई आप ओल्या नारळाने मुलीची ओटी भरत असते, तर त्यामुळे आणि ते नारळ परत खाली ठेवायचं नसतं, त्यामुळे मग तिने सर्वात शेवटी भरली, कारण जर सर्वात आधी भरली असती तर ते नारळ पूजाला तसंच मांडीवर घेऊन बसायला लागलं असतं. त्यामुळे मग ती बोलली की मी सर्वात शेवटी पूजाची ओटी भरते. त्यानंतर मग त्यांनी पण मस्त फोटोशूट केलं.
तर आता सर्वांची ओटी भरून झालेली होती आणि मग आम्हाला सर्वांना खूप भूक लागलेली होती, कारण आम्हाला तीन दिवसापासून लागोपाठ उपवास होते. सोमवार, त्यानंतर एकादशी आणि बुधवारी प्रदोष होता. आणि तुम्हाला माहिती की प्रदोषला आम्ही काहीच खात नाही, म्हणजे खिचडी वगैरे आम्हाला चालत नाही. तर फक्त एक फ्रूट्सचा ज्यूस पिलेला होता, त्यावरच आम्ही दिवसभर होतो आणि जेवायला पण उशीर झालेला होता. त्यामुळं मग सर्व कार्यक्रम झाला. त्यानंतर आम्ही सर्वजण जेवायला बसलो. आजी आजी पण आमच्यासोबतच त्यावेळेस जेवायला बसल्या. आणि इथे बघताय पूजा आणि गणेश भाऊ सर्वांना हाय करताय आणि जेवायला बोलवताय. तर त्यांना पण भूक लागलेली होती, तर उभं राहून पूजा पण दमली होती. इकडे आपले फोटोग्राफर म्हणजे शुभम भाऊ आणि मयूर दादा, तर मयूर दादा रील रील काढत होता, तर तो पण आलेला होता. तर ते ते दोघं पण आमच्यासोबतच जेवायला बसले. आणि इकडे पूजाची मम्मी आणि आत्या त्या पण सर्वांना जेवायला बोलवत आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता की सर्वजण जेवायला बसलेले होते. सर्वांचं जेवण झालं, त्यानंतर पुन्हा फोटोशूट चालू झालं, कारण तुम्हाला माहिती आहे आमच्या घरात सर्वांना फोटोज काढायला खूप जास्त आवडतं. आणि का म्हणजे बाकीचे पाहुणे गेले होते, फक्त घरातलेच काही मेंबर्स होते, म्हणजे जवळचे मावशी, पूजाची मावशी, मम्मी आणि आमच्या घरातले सर्वजण, तर ते थांबलेले होते. तर सर्वजण आता फोटोज काढताय, हातात आजी, आपण ते टॅग असतं ना आजी, काका, मामा, तर ते सर्व टॅग आणलेले होते आणि ते सर्व घेऊन सर्वजण फोटोज काढताय. तर इकडे बघताय अरुण अक्का, तर ती पण आजी होणार आहे, तर तिने पण आजीचा टॅग घेऊन फोटो काढला मस्त. इकडे आपला सागर मामा म्हणजे सागर भाऊ, तर सागर भाऊने पण बाबा होणार आहे आता तो. तर आमचा मामा तिचा, सॉरी माझा भाऊ तिचा मामा आणि आता होणाऱ्या बाळाचा आजोबा येतो, तर त्याने पण मस्त फोटो काढले. इकडे आमची छाया मावशी, तर तिने पण फोटो काढले. ती पण आता पणजी होणार आहे, कारण ती पूजाची आजी आहे, मग आता ती पणजी होणार आहे. खूप म्हणजे असं खूप भारी वाटतं दोन्ही नाते. आणि तुम्हाला सांगते की मी पण आता म्हणजे काकूसोबत आजी पण होणार आहे असं म्हटलं तर असं म्हणायला पण हरकत नाही, कारण त्या दिवशी एकाची कमेंट होती की ऋतूचे दोन्ही पण नाते आहे. तर खरंच म्हणजे आता समजा पूजाच्या मम्मीकडून जर विचार केला तर मी अशी आजी पण होणार आहे, आणि इकडनं विचार केला तर मी काकू पण होणार आहे आणि मोठी मम्मी पण होणार आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि इथे बघताय आता छाया मावशी आणि काका दोघंही फोटो काढताय. मी आजोब मी पंजोबा होणार आणि मी पणजी होणार. तर त्यांचं त्यांना पण खूप आनंद झाला होता की एकाच म्हणजे ह्या आयुष्यात माझ्या मावशीने नातू पण बघितले आणि आता ती पणतू पण बघणार आहे. तर म्हणतात ना की एवढं बघायला पण नशीब लागतं. तर आता ती पण पणजी होते. आणि इकडे बघताय आपली दीदी, दीदी पण फोटोज काढते. त्यानंतर मग पूजाची मम्मी आणि पप्पा दोघंही हातात टॅग धरून उभे होते, कारण त्यांनाही फोटो काढायचे होते. तर ते पण फोटो काढताय आता आजी बाबा. तर आता तुमची सर्वांची लाडकी सुवर्णाताई, तर ती आता आजी होणार आहे. तर ती मस्त फोटोज काढत होते सर्वजण.
तर आता हे बघा बाळाचा होणारा मामा, तर तुम्हाला व्हिडिओ तो दिसला नसेल कारण तो पण थोडं कामात बिझी होता. आणि आता बघा तो पण फोटो काढतोय. आणि आपल्या सर्वांची लाडकी रिद्धी, आपला छोटा बॉम्ब, तर मी ताई होणार म्हणून तिने पण मस्त टॅग धरून फोटो काढला. आणि ती तिची पण खूप बडबड चालली होती, पण खरं सांगते एवढ्या गडबडीत तिला म्हणजे असं तुम्हाला दाखवायला एवढं जमलं नाही, तरी पण थोडासा तिचा व्हिडिओ घेतलेला आहे मी ती, कारण ती तुम्हाला बोलवत होती डोहाळ्या जेवणासाठी. आणि इकडे शुभम भाऊ, ते दोघं पण मी मामा होणार आणि मी काका होणार, कारण ते पूजाला बहीण मानतात आणि गणेश भाऊ त्यांचे भाऊ आहे, त्यामुळे त्यांना दोघंकडून त्यांनी नाते दाखवलं होतं, मी मामा होणार आणि मी काका होणार. त्यानंतर बघा आता आम्ही दोघं म्हणजे मिस्टर आणि मी, आम्ही दोघंही फोटो काढत होतो. आम्ही मी काकी होणार आणि मी काका होणार. तर बघताय आमचं मस्त फॅमिली फोटो, तर खूप भारी वाटलं. आणि आता मस्त दोन केक पण आणलेले होते, pink or blue we love you. म्हणजे आमचं असं काही नाही, आम्हाला मुलगा झाला किंवा मुलगी झाली, आमच्या घरात दोघांचंही खूप जास्त लाड होणार आहे, तर ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे तसं.
मित्रांनो, आता आहे ना मी ना झुल्यावर बसली आहे आणि तिकडे हे गणेश मामा पूजा मामीच्या मैत्रिणी आल्या आहे ना, मग आता आहे ना त्यांना दाखव मस्ती मी नको जाऊ दे.
आता जाऊ दे.
आता मी ना मी यांच्यासोबत आहे ना केक कट करायला जाणार आहे. आणि हाय, आता गुड इव्हिनिंग बोलायचं टाइम झाला आणि मी
Good night, good night.
मग जाऊ दे ना, गुड इव्हिनिंग बोलले तरी चालेल.
ठीक आहे.
हाय, गुड इव्हिनिंग.
तर तुम्ही ऐकले असेल रिद्धीची आपली बडबड, तर झुल्यावर बसून मस्त बडबड करत होती. आणि आता इथे गणेश भाऊ आणि पूजा मस्त केक कापताय. तर दोन्हीही केक खूप छान सुंदर डेकोर डेकोर केले होते. तर सेम होते, फक्त कलर वेगवेगळा होता, एक पिंक आणि एक ब्ल्यूमध्ये. आणि मस्त त्यांनी केक कापला, मग फोटोशूट केलं परत आणि मग सर्वांना केक खाऊ घातला. आणि आजचा दिवस आमचा खूप सुंदर आणि खूप आनंदात गेला. सर्वजण खूप जास्त हॅप्पी होते आणि असंच हॅपीनेस पुढेही तुम्हाला दिसणार आहे. आणि असंच बाळासाठी सर्वांनी प्रेयर करा की बाळ सुखरूप होईल. आणि सर्वांनी पूजाला पण आशीर्वाद द्या आणि पूजाच्या बाळाला पण आशीर्वाद द्या. अजून आपलं दोन महिन्यांनी आपलं बाळ येणार आहे. तर तुम्हाला ते पण दिसेल आणि तुम्हाला पण त्या गोष्टीची आतुरता असेल. आमच्या घरातही त्या गो म्हणजे आमच्या बाळा येणार आहे तर त्याची आतुरता आहे, तर तुम्हाला सर्वांना पण असेल. तर पण आता दोन महिने आपल्याला वेट करायला लागणार आहे. तर चला आता सर्व कार्यक्रम झाला होता आणि सर्वजण घरी गेले होते. पूजा पण मम्मी तिच्या मम्मीच्या घरी गेली होती. तर आता आम्ही पण निघालो होतो आणि सर्वात शेवटी मी, मिस्टर आणि गणेश भाऊ निघालो होतो घरी.
सर्वजण घरी गेले, आम्हीच फक्त तिघं तिघं बाकी आहे.
आम्हीच फक्त तिघं राहिलो आता, आम्ही चाललोय.
हा, आणि पूजा पण मम्मीकडे गेली आहे, कारण आमच्या ओटी भरल्यावर मम्मी म्हणजे माहेरी जातात आणि ती आजच्याच दिवस जाणार आहे, म्हणजे येईल परत दोन तीन दिवसांनी, पण मग आता ओटी भरल्यावर लगेच घरी येत नाही, म्हणून मग ती गेली आता मम्मीकडं.
माहेरी आईकडे जात. आता रक्षाबंधन झाल्यावरतीच डायरेक्ट.
हा, आणि कार्यक्रम खूप भारी झाला, तुम्हाला आम्ही लाईव्ह पण दाखवलं. तर हा, आणि खूप गडबडीत म्हणजे पर्सनली बोलायला नाही मिळालं, कारण घरचा
बाकी नंतर तुम्ही व्हिडिओमध्ये पण सगळं डिटेल बघा कसं काय काय नाही.
हम्म
कार्यक्रम होता, त्यामुळे प्रत्येकाकडे लक्ष देणं पण गरजेचं होतं.
लक्ष देणं गरजेचं होतं.
त्यामुळे दोघांना पण टाइम नव्हता, मिस्टर पण इकडं तिकडं बिझी होते आणि मी पण मग व्हिडिओ काढणं किंवा घरच्यांचं आल्यावर कोणाशी बोलणं, त्याच्यात मग आम्ही थोडं बिझी होतो. पण मग जेवढं शक्य होईल तेवढं दाखवायचा प्रयत्न केलाय. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला हा हा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
हा, आणि कार्यक्रम कसा झाला ते पण सांगा व्यवस्थित.
हम्म.
उद्या पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट सगळ्यांना. चला, गाडी गाडी उभी आमची मागं म्हणून आवाज येतोय.
चलो.
चला बाय बाय, येतो आम्ही. चला, आम्ही दोघं गाडीवर चाललो आता.